नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वनरक्षक भरतीसाठी मागील वर्षी झालेल्या परीक्षेत आलेल्या प्रश्नोत्तर बघणार आहोत, जे टी सी एस पॅटर्नवर आधारित आहे. तर मित्रांनो, यातला पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? बारा जानेवारी हा दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, भारतीय हवामान विभाग I am डीची स्थापना कधी झाली? अठराशे पंच्याहत्तर साली झाली. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार खालीलपैकी कोणता देश जास्त नोकरदारांचा वाटा आणि कमी पगार असणारा देश आहे? भारत. पुढचा प्रश्न, सध्या पृथ्वीजवळून जात असलेला एस्ट्रॉइड हे नाव एस्ट्रॉइडचे नाव काय आहे? त्याचे नाव आहे एट एट सेवन एलिंडा. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? देवजीत सैकिया यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या को कोषाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? प्रभतेज सिंग यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोची जल मेट्रोच्या यशानंतर पर्यावरणपूरक या ना नव्या जलवाहतूक मॉडेलची अंमलबजावणी देशभरात किती ठिकाणी करण्यात येणार आहे? आता ऑप्शन आहे दहा, चौदा, अठरा आणि वीस. तर अठरा या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, राज्य क्रीडा दिवस कधी साजरा केला जातो? राज्य क्रीडा दिवस हा पंधरा जानेवारीला साज साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, यावर्षी भारतीय हवामान विभागाचा कितवा वर्धापन दिन आहे? एकशे पन्नासवा वर्धापन दिन आहे. पुढचा प्रश्न, या वर्षीचा राजमाता जिजाऊ यांचा कितवा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला आहे? चारशे सत्तावीसवा चारशे सत्तावीसवा. पुढचा प्रश्न, लेबनान देशाचे नवे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? जोसेफ आऊन यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो? स्वामी विवेकानंद यांचा दि जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सांख्यिकीय कार्यालयाने चालू आर्थिक वर्षात देशाचा आर्थिक विकासाचा दर किती टक्के राहण्यास अंदाज वर्तवला आहे? सहा पॉईंट चार टक्के. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने साठ्यासाठी किती दक्ष दशलक्ष टन गहू खरेदी करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तीस. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात केंद्राकडून राज्याला कर महसुलातून किती कोटी रुपये मिळाले आहे? याचं उत्तर आहे एकोणसत्तर हजार सातशे सत्तर कोटी. पुढचा प्रश्न, विविध कर रूपाने गोळा होणाऱ्या महसुलातून राज्यांचा पंधराव्या वित्त आयोगाची शिफारशीनुसार किती टक्के रक्कम दिली जाते? याचं उत्तर आहे एक्केचाळीस टक्के रक्कम दिली जाते. पुढचा प्रश्न, आतापर्यंत किती देशांनी स्पेस डॉकिंग केले आहे? याचं उत्तर आहे तीन देशांनी स्पेस डॉकिंग. पुढचा प्रश्न, पंधरा जानेवारी हा दिवस कोणत्या खेळाडूचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो? याचं उत्तर आहे खशाबा जाधव. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे? दोन हजार पस्तीसपर्यंत. पुढचा प्रश्न, देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प कधी साज सादर होणार आहे? देशाचा अर्थसंकल्प हा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सादर होणार आहे. पुढचा प्रश्न, अमेरिकेचे कितवे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प शपथ घेणार आहे? सत्तेचाळीसवे अध्यक्ष म्हणून डोना डोनाल्ड ट्रम्प हे शपथ घेणार आहे. पुढचा प्रश्न, शक्तिपीठ महामार्ग हा बारा जिल्ह्यातील किती देशस्थानांना जोडणार आहे? याचं उत्तर आहे एकोणावीस. पुढचा प्रश्न प्रश्न शक्तिपीठ महामार्ग हा किती किलोमीटर लांबीचा असणार आहे? आठशे दोन किलोमीटर लांबीचा असणार आहे. दर किती वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते? दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. भारताची स्पेस डॉकिंग यशस्वी झाल्यास स्पेस डॉकिंग करणारा भारत हा कितवा देश ठरणार आहे? याचं उत्तर आहे चौथा देश ठरणार आहे space docking. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.